हॅलो, माझ्या चॅनलमध्ये परत एकदा सगळ्यांचं स्वागत. मी जान्हवी आणि आज एक नवीन recipe परत घेऊन आली आहे. ती आहे शेवभाजीची recipe, ज्याच्यामध्ये आता मी काय काय घालणार आहे ते सांगते आहे. एक मोठा कांदा, 2 टोमॅटो, 2 मिरच्या, थोडी कोथिंबीर आणि लसणाच्या 8 ते 10 पाकळ्या असं याच्यामध्ये आपण वापरणार आहे. आता ही जी शेवभाजी आहे ती एक आपली महाराष्ट्रीयन recipe आहे आणि ती अतिशय Tasty लागते. त्यात जे मसाले घालणार आहे ते सांगते. हळद, तिखट, धने जिरे पूड, मीठ, हिंग आणि एक स्पेशल मसाला, तो आहे सावजी मसाला. आता हा जो सावजी मसाला आहे हा नागपूरहून आमच्या दीदीनी म्हणजे माझ्या नंदेनी पाठवला आहे आणि तो या शेवभाजीमध्ये अप्रतिम लागतो. त्यांनी भाजीची टेस्ट खूप वाढते. आणि त्यात आपल्याला अर्थातच खोबरं लागणार आहे. खोबऱ्याशिवाय तर शेवभाजी होऊच शकत नाही, त्याने त्याची टेस्ट दुप्पट होते. तर असं खोबरं वापरणार आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे शेव. तर ही शेव घेतली आहे, जी जाड शेव आहे आणि त्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. आता मी कांदा, टोमॅटो, मिरची या सगळ्यांना गॅसवर भाजून घेतलं. असं भाजल्यामुळे त्या शेवभाजीमध्ये एक स्मोकी फ्लेवर येतो आणि ती भाजी छान लागते. तर त्याच्यासाठी आपण हे सगळंच गॅसवर छानपैकी भाजून घेणार आहे. हे भाजणं झालं की आपण थोडं लसूणही त्यात घालू, ते पण भाजून घेऊ. त्यानंतर या सगळ्याचे सालं काढून घेतले मी आणि मग त्याला मिक्सरमध्ये आपण ग्राइंड करणार आहोत. हे सगळे सालं काढून झाले की मग त्याला मिक्सरमध्ये घालून खोबरं घालून छानपैकी ग्राइंड करून घेतलं. त्यानंतर आता फोडणीची तयारी केली. त्यामध्ये याला तेल थोडं जास्त लागतं, 1 ते 2 चमचे तेल घेतलं मोठ्या चमच्यानी. त्यानंतर हिंग घातला, जिरं घातलं, हे वाटण घातलं, सगळे मसाले घातले, सावजी मसाला घातला आणि मग त्याला छान तेल सुटेपर्यंत परतलं आणि मग घातलं गरम पाणी. गरम पाणी घातल्यावर थोडी कोथिंबीर घालून घेतली आणि एक उकळी येऊ दिली. थोडं लिंबू पण पिळलं आहे त्याच्यामध्ये, परत एक उकळी येऊ दिली.
परत थोडी कोथिंबीर आणि कसुरी मेथी घातली आणि मला वाटलं की थोडंसं पाणी चालणार आहे त्याच्यामध्ये, म्हणून गरम पाणी परत घालून घेतलं. आणि एक उकळी आल्यावर शेव घातली त्यात. आता ही शेव तुम्ही वेळेवरही घालू शकता, पण जर तुम्ही जेवायला लगेच बसणार असाल तर असं एक उकळी शेव घातल्यावर एक उकळी देऊन आपली शेवभाजी तयार होते, जी की खूपच स्वादिष्ट आणि Tasty लागते.